नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मनोज जरांगे पाटील यांचे आजपासून उपोषण सुरू. विधानसभा निवडणुकीच्या आधी मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश न केल्यास विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार. महायुतीच्या प्रवक्त्यांनी विचारपूर्वक बोलावे, फडणवीसांनी राणे शिरसाटांचे कान टोचले. महायुतीचा झेंडा पुन्हा रोवण्याचा संकल्प. कोरडवाहू शेतीला एकरी पंचवीस हजार तर बागायतीला पन्नास हजारांची मदत द्या, राज्यपालांकडे मागणी केली असल्याची नाना पटोले यांची माहिती. तुम्ही हवेत उडा, आम्ही सुप्त लाट चालवू. मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक, फडणवीसांच्या भाषणाचा घेतला समाचार. नीट परीक्षेतील घोटाळ्यामुळे विद्यार्थ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर, परीक्षा रद्द करण्याची वडेट्टीवार यांची मागणी. Porsche car hit and run प्रकरण, आरोपी आणि ब्रह्मा बिल्डर्सचा मालक विशाल अग्रवालच्या हॉटेलवर प्रशासनाकडून बुलडोझर कारवाई. उद्धव ठाकरेंचे दोन खासदार आमच्या संपर्कात, कारवाईचा धोका टाळण्यासाठी प्लॅनही आखला, शिंदे गटाचे नेते नरेश म्हस्केंच्या दाव्याने खळबळ. ये जंगलराज नहीं चलेगा, निलेश लंकेच्या पीएकडून गर्भवती महिलेवरच हल्ला, भाजपा नेत्या चित्रा वाघ यांचा ट्विट करत गंभीर आरोप. आणि रोहित पवार स्वतः भाजपमध्ये जाऊन मंत्रिपद मिळवण्यासाठी उत्सुक, त्यासाठी भेटीगाठी घेतल्या, आमदार प्रकाश सोळंके यांचा मोठा दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. भाजपच्या राष्ट्रीय सचिव तथा बीड लोकसभा महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे या निवडून आल्या नाहीत तर सचिन गेला असा व्हिडिओ पोस्ट करणाऱ्या तरुणाचा अपघाती मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील येस्तर या गावचा रहिवासी सचिन कोंडिबा मुंडे हा व्यवसायाने ट्रॅक्टर चालक असून लोकसभेचा निकाल लागण्यापूर्वी सचिनचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. पंकजाताई मुंडे यांचा विजय झाला नाही तर सचिन गेला असा तो व्हायरल झालेला व्हिडिओ होता. त्यानंतर आता शुक्रवार दिनांक सात जून म्हणजेच काल रात्री सचिनचा मृतदेह बोरगाव पाटीजवळ आढळून आला. अहमदपूर येथून येलदरवाडी या ठिकाणी मुक्कामाला जाणारी एस टी महामंडळाची बस जात असताना बोरगाव पाटीजवळ असणाऱ्या वळणावर बस चालकाला रस्त्यावर पडलेला एक इसम दिसला. घाईघाईत बस चालकाने गाडी वळवली आणि समोरचे चाक अंगावरून जाण्यापासून चुकवले. मात्र मागील चाक हे सचिन मुंडे यांच्या अंगावरून गेल्याने सचिन मुंडे यांचा जागेवरच मृत्यू झाला. याबाबतची माहिती किनगाव पोलिसांना देण्यात आली. किनगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवून देण्यात आला. पोलीस पुढील तपास करत आहेत.
माजलगाव तालुक्यातील पात्रूड येथील घुबडे गल्ली या ठिकाणी काल रात्री रस्त्यावर असलेल्या महावितरणच्या विद्युत पोलमध्ये विद्युत प्रवाह उतरल्याने नितीन सावता जंगले वय चौदा वर्ष हा मुलगा लघुशंकेला जात असताना त्याला विद्युत पोलचा करंट लागला. त्यावेळेस त्या ठिकाणी उपस्थित असलेले सिद्धार्थ जंगले आणि किसन जंगले यांना सदर बाब लक्षात आल्याने त्यांनी तात्काळ एक लाकडी फळीने नितीन जंगले याला बाजूला काढले. तोपर्यंत नितीन हा बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर पडला व नंतर त्याला उपचारासाठी माजलगाव येथील संजीवनी या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु डॉक्टरांनी नितीन जंगले याला तपासून मृत घोषित केले. नितीन जंगले याच्या मृत्यूमुळे पात्रूड गावामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान महावितरण कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळेच मुलाचा मृत्यू झाल्याचा आरोप मुलाच्या वडिलांनी केला आहे. बीड जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक ही अत्यंत वेगळ्या वळणावर अनेक मुद्द्यांनी गाजली आणि पार पडली. अतिशय वेगळ्या वातावरणात झालेल्या निवडणुकीत आमच्या वाटेला आलेला पराजय आम्ही मोकळ्या मनाने स्वीकारला आणि विजयी उमेदवाराचे अभिनंदन सुद्धा केले. मात्र अजूनही सोशल मीडियावर जातीवाचक व विविध नेत्यांची अवहेलना करणाऱ्या पोस्ट केल्या जात असून याद्वारे सामाजिक सलोखा बिघडून आपापसातील द्वेष व तणाव वाढत आहे. त्यामुळे आपला सामाजिक सलोखा व सौहार्द जपण्याची जबाबदारी आता प्रत्येक बीड जिल्हावासियांवर आली आहे, असे म्हणत बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सर्व बीड जिल्हावासियांना सामाजिक सलोखा आणि सौहार्द जपण्याचे आवाहन एका व्हिडिओच्या माध्यमातून केले आहे. बीड तालुक्यातील मौजे पोखरी घाट येथील भोसले दलित वस्तीमधील ऊसतोड मजूर दाम्पत्य जनार्दन भगवान भोसले व शिल्पा जनार्दन भोसले यांच्या राहत्या घराची मागील बाजूची भिंत गुरुवार रोजी मध्यरात्री वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने कोसळली. जनार्दन भोसले यांच्या म्हणण्यानुसार रात्री एक वाजण्याच्या सुमारास अचानक कडकडाट झाला आणि आवाज झाला. घराच्या पत्र्यावरील दगड कोसळले. घरात आम्ही दोघे नवरा बायको व मुलगा शंतनू आणि मुलगी सोनाली झोपलेले होतो. सुदैवाने आम्हाला दुखापत झाली नाही. काल संपूर्ण दिवसभरात महसूल प्रशासनाचे मंडळ अधिकारी, तलाठी हे कोणीही पाहणी करण्यासाठी आलेले नाहीत. आम्ही ऊसतोड मजूर असून आमची आजच पावसाळ्यात राहण्याची पंचायत झाली असून भिंत बांधून देण्यासाठी जवळपास दीड लाख रुपये खर्च बांधकाम मिस्त्री यांनी सांगितला आहे. प्रशासनाने आम्हाला आर्थिक मदत करावी अशी मागणी भोसले कुटुंबियांनी केली आहे.
काय नाव तुमचं?
शिल्पा भोसले, पोखरी.
गाव? काय झालं नेमकं?
गु गुरुवारी संध्याकाळी एक वाजता वादळ वारं खूप सुटलं होतं आणि त्या वादळ वाऱ्यामध्ये भीत भी भिंत कोसळली आणि आम्ही सगळे घरामध्ये झोपलेलो होतो.
तहसील, महसूल मंडळात कोणी आलं होतं का?
नाही आला अजून कोणी.
काय नाही, काय नाही, कोण आलं नाही.
बीड लोकसभा महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट केल्याच्या निषेधार्थ आज शिरूर कासारमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. एक ओबीसी लाख ओबीसी अशा घोषणा देत आणि हातात स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचा फोटो घेऊन समाज बांधव रस्त्यावर उतरलेले. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्याचे करायचे काय, खाली मुंडके वर पाय अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. दरम्यान निवडणुकीच्या निकालानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून आक्षेपार्ह पोस्ट केल्या जात आहेत. पाथर्डीमध्ये देखील काल अशाच प्रकारच्या पोस्ट प्रकरणावरून बंद पाळण्यात आला होता. त्यानंतर आज शिरूर कासारमध्ये देखील बाजारपेठ बंद ठेवून समाज बांधव मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.